नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 7 जुलै 2024. तर काल मी अंदाज दिलेला होता कोकणामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्या प्रकारे शेतकरी मित्रांनो, कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर ह्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. आणि तसेच आपण काल अंदाज दिला होता की सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा चांगला पाऊस वाढणार आहे. तिथे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तिथे सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. तर आपला पुढील हवामान अंदाज 3 दिवसाचा म्हणजेच 7 जुलै, 8 आणि 9 जुलैपर्यंतचा. तर आपण हा अंदाज दिलेला होता. ह्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की 7 तारखेपासून राज्यामध्ये पाऊसमान वाढणार. हा अंदाज मी 28 जूनलाच दिलेला होता. तर त्याप्रकारे आज वातावरणामध्ये बदल झालेला दिसून येईल तो विदर्भाकडून. तर विदर्भामध्ये आज नागपूर विभाग, त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवस म्हणजे 7, 8, 9 या 3 दिवसामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. व तसेच अमरावती विभाग, वर्धा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तिथे मात्र पाऊस एवढा जोरात राहणार नाही, मध्यम ते हलक्या स्वरूपाचाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्याचा विभाग आता, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड, हिंगोली, हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये अजून अद्याप चांगला पेरणीयोग्य पाऊस अजून पडलेला नाही. पेरणी झालेली आहे काही ठिकाणी, पण तिथंसुद्धा अपुरा पाऊस आहे. तर हिंगोलीमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे 3 दिवसामध्ये. पण वाहुनी स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यामध्ये नाही, ओढे नाले वाहतील असा पाऊस मराठवाड्यामध्ये नाही. आणि विदर्भाचा जो पश्चिम भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाहुनी ओढे नाले वाहतील असा पाऊस नाही. वाहुनी पावसासाठी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ निर्माण व्हायला पाहिजे किंवा लो प्रेशर तयार व्हायला पाहिजे. तसे समुद्रामध्ये अजून लो प्रेशर किंवा चक्रीवादळ तयार होत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये वाहुनी स्वरूपाचा ओढे नाले वाहतील असा पाऊस नाही. तर आपण मराठवाड्याचा हवामान अंदाज सांगत होतो, त्यामध्ये नांदेड, हिंगोली जिल्हा, तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे 3 दिवसामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आता नाशिक विभागामध्ये, आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा एकंदर पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच आपण जर पाहिलं की नाशिकचा भाग आहे, नाशिकचा भाग म्हणजेच त्यामध्ये नाशिकच्या भागामध्ये जळगाव, धुळे ह्या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे 3 दिवसामध्ये. आणि हा पाऊस पण ओढे नाले वाहतील तसा पाऊस नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा नाही. आता कोकणामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे 3 दिवसामध्ये. तर कोकणामध्ये 8 आणि 9 तारखेला मात्र कोकणामध्ये सुद्धा जो पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तर पुणे विभागामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस एकंदर जर आपण जर महाराष्ट्राची जी परिस्थिती जर पाहिली तर कोकण वगळता आणि विदर्भाचा पूर्व भाग म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हे जिल्हे वगळता तर वाहुनी स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा पाऊस कुठेही नाही. हा पाऊस 3 दिवसामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि पाऊस हा आज आपण 7 तारीख सांगितलेली आहे, 7 तारखेला सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता नाही. 8 तारखेला सुद्धा सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता नाही. म्हणजे भागबद्दल टप्पे टप्पे खाता हा पाऊस पडणार आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी अशी कुठलीही म्हणजेच आज आपल्याला एकंदरच पाऊस पडेल किंवा आजच पाऊस सांगितला आहे म्हणजे आज पाऊस पडेलच अशी शक्यता नाही. ह्यामध्ये आभाळ अनिश्चित आहे, पण आभाळातून एवढा पावसाचे प्रमाण जास्त नाही. तर त्याच्यासाठी समुद्रामध्ये लो प्रेशर व कमी दाबाचं क्षेत्र निर्माण व्हावं लागतं व तसेच समुद्रामध्ये लो प्रेशर व कमी दाबाचे क्षेत्र अजून निर्माण होण्याची शक्यता पुढील 7-8 दिवसामध्ये तरी नाही. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.